ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, Sahyadri वाहिनीवरील कृषीविषयक कार्यक्रमात मी प्रीती निकम आपले मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, भात हे भारतातील मुख्य अन्नधान्य पीक आहे. भारतातील जवळपास सर्वच राज्यांमध्ये भाताचं उत्पादन घेतलं जातं, परंतु त्याची प्रति हेक्टरी उत्पादन क्षमता तुलनेने कमी असते. भात पिकाचे प्रति हेक्टरी उत्पादन कमी येण्याचं मुख्य कारण म्हणजे भातावरील वेगवेगळे रोग. म्हणूनच आज आपण भात पिकावरील रोग व त्याचे नियंत्रण याविषयी चर्चा करणार आहोत. या विषयावर आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी स्टुडिओमध्ये निमंत्रित केलं आहे डॉक्टर पुष्पा पाटील यांना. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
डॉक्टर पुष्पा पाटील मॅडम या वनस्पती रोगशास्त्र विभाग, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली येथे प्राध्यापिका म्हणून कार्यरत आहेत. चला तर मग याविषयी त्यांच्याकडून सविस्तर जाणून घेऊया. भात पिकावर कोणकोणत्या रोगांचा प्रादुर्भाव होतो?
भात पिकावर प्रामुख्याने आढळणारे रोग म्हणजे कडा करपा, करपा, पर्णकोश कूज, पर्णकोश करपा आणि आभासमय काजळी हे इत्यादी रोग प्रामुख्याने आढळून येतात.
भात पिकाचे सर्वाधिक नुकसान कोणत्या रोगामुळे होते?
आपण जर कोकणाचा किंवा महाराष्ट्राचा विचार केला आणि कोकणाचा प्रादुर्भाव विचार केला तर भात पिकावर कडा करपा हा रोग अत्यंत आपण म्हणतो मोठ्या प्रमाणात आढळून येतो आणि ह्या रोगामुळे फार मोठं शेतकऱ्यांचं नुकसान होऊ शकतं.
कडा करपा रोगाची कोणती लक्षणे आहेत?
कडा करपा रोग प्रामुख्याने भाताची लागवड झाल्यानंतर 15 ते 20 दिवसांनी ह्याचा प्रादुर्भाव दिसून येतो. सुरुवातीला याचे लक्षणं म्हणजे कडा करपतात, मध्यवर्ती शेवट हळूहळू हळूहळू त्या पानावरच्या कडा शिरेपर्यंत पोचतात. पानाच्या पृष्ठभागावर असंख्य असे मातकट आणि दुधाळ रंगाचे जीवाणू तयार होतात आणि संपूर्ण पीक करपल्यासारखं दिसतं. जर आपण सकाळच्या वेळेत भात शेती जर बघायला गेलो तर आपल्याला दुधाळ असा द्रव भाताच्या पानावर दिसतो आणि असं जर शेतकऱ्यांना कुठे दिसलं तर कडाकरपा रोग आहे असं ते सांगू शकतात किंवा समजू शकतात.
कडाकरपा रोगाची लक्षणे दिसल्यानंतर शेतकऱ्यांनी प्रतिबंधात्मक उपाय कोणते करावेत?
कडाकरपा रोगाचे जर लक्षणे असले, सुरुवातीला एकात्मिक नियंत्रण करणं फार गरजेचं आहे. सुरुवातीपासून म्हणजे जे काय आपण बियाणं वापरतो, चांगल्या उच्च प्रतीचं बियाणं वापरणं फार गरजेचं आहे. त्याशिवाय बियाण्याला बीज प्रक्रिया करणं फार गरजेचं आहे. आता बीज प्रक्रिया करण्यासाठी शेतकऱ्यांनी एकतर केमिकल बीज प्रक्रिया करू शकतात, म्हणजे ज्याला आपण रासायनिक म्हणतो, किंवा जैविक खत वापरून बीज प्रक्रिया करू शकतात, किंवा साधं आपण म्हणतो की मिठाच्या पाण्याचं द्रावण आहे, 3% मिठाच्या पाण्याच्या द्रावणामध्ये भात बियाणं टाकायचं, जे काही पळींज येतं ते वर येतं ते काढून टाकायचं. त्यानंतर बियाणं स्वच्छ पाण्याने 2 ते 3 पाण्याने धुवायचं, सावलीत वाळवायचं आणि नंतर त्यावर थायरम 3 ग्राम प्रति किलो किंवा ट्रायकोडर्मा हे जैविक आहे ते 5 ग्राम प्रति किलो याप्रमाणे बियाण्याला चोळायचं आणि त्याच्यानंतर पेरणी करायची. जेणेकरून काय होईल की बियाण्यामार्फत जो रोग येतो किंवा कडाकरप्याचा जो पुढे म्हणजे आपल्याला कमीत कमी रोग यायसाठी ही प्रक्रिया करायला लागतं. त्यानंतर शेतकरी काय करतात की लावणी करतात. लावणी करताना जे रोप आहे ते खोडू नये किंवा गावामध्ये म्हणजे प्रथा एक आहे की रोपं आहे ते उंच लांब वाढलेले असतात त्यामुळे तोडतात, तर ते तोडू नये. जेणेकरून जर तोडल्याने काय होतं की तो जीवाणू त्याला जखम झाली असते किंवा इजा झालेली असते, त्यामुळे आतमध्ये जाऊ शकतो. हा एक आहे. जर त्यानंतर जर आपल्याला ही जी प्रिकॉशन घेणं गरजेचं आहे जे, आणि त्याशिवाय जी जमीन आहे किंवा शेताची जी मशागत करतो, आपला मागच्या खरीप हंगामात भात लावलेला असेल तर तिथे हा जर कडाकरपा आला असेल तर ते जुना भाताची धसकट जे म्हणतो आपण ते काढून टाकायला पाहिजे. खरं म्हणजे नांगरणी खोलगट करायला पाहिजे. वरखाली जमीन केल्यानंतर काय होईल की जी जीवाणू आहेत किंवा बीजाणू आहेत कडाकरपा रोगाचे, हा रोग एक झांथोमोनस ओरायजी नावाच्या बीजाणूमुळे होतो, प्रसार पावतो. आणि काय होतं की त्याची जी सुप्त अवस्था असते ती त्या धसकटांमध्ये असते. त्यामुळे जे काही धसकट आहेत ते एकत्र गोळा करून त्याचा नायनाट लावायला पाहिजे किंवा जाळून टाकायला पाहिजे. आणि फारच मोठ्या प्रादुर्भाव जर असेल तरच मग आपण रासायनिक फवारणी जे म्हणतो ते आपण त्यांना सजेस्ट करायला पाहिजे. जैविक फवारणी घ्यायचं असेल तर सुडोमोनस फ्लोरसन्स एक जैविक घटक आहे, तो 200 मिली प्रति 10 लिटर पाण्यातनं 1 ते 2 फवारण्या कराव्या. त्याशिवाय रासायनिक जर फवारणी घ्यायची असेल तर कॉपर ऑक्झिक्लोराईड 2.5 ग्राम प्रति लिटर पाणी अधिक स्ट्रेप्टोसायक्लिन सल्फेट एक आहे ते 5 ग्राम 10 लिटर पाणी, अशा पद्धतीने 2 ते 3 फवारणी शक्य असल्यास घेणे गरजेचं आहे. पण शेतकऱ्यांनी याच्यासाठी निरीक्षण करणं अतिशय महत्त्वाचं आहे, जेणेकरून खूप मोठ्या प्रमाणात जर हा रोग जर दिसला तर आटोक्यात आणणं म्हणजे होत नाही. त्यामुळे शेतकरी बऱ्याचदा आता आम्ही बघतोय की शेतकरी एकदा भात लावणी झाली की नंतरच कापणीला शेतात जातात, असं न करायला. त्यामुळे आपण शेतात म्हणजे त्या रोगाची नियंत्रण चांगल्या प्रकारे करू शकतो.
हा झाला कडा करपा. पण कडा करपा या रोगाशिवाय आणखी कोणकोणते रोग आहेत जे विशेषतः कोकणात आढळतात?
कडा करपाशिवाय करपा रोग आहे. जवळपास सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात करपा रोग दिसून येतो. त्याशिवाय पर्णकोश कूज आहे आणि पर्णकोश करपा आहे आणि आभासमय काजळी हे रोग महत्त्वाचे आहेत. आता करपा रोग जो आहे 2-3 प्रकारामध्ये तो मोडतो. पहिल्यांदा तो पानावर दिसतो. पानावर करपा कसा, कडा करपा आणि करप्यामध्ये जर आपण फरक बघा, कडा करपा मी सांगितला की कडा करपतो, पण करप्यामध्ये पानावर असे गोलाकार सुरुवातीला तांबूस पिवळट ठिपके दिसतात, नंतर ते मध्यभागी फुगीर आणि शंकाकृती म्हणजे आपले जे डोळे आहेत त्या पद्धतीने ते दिसतात, मग त्यामुळे ते सहज ओळखू शकतो. हळूहळू ते जे डोळ्याच्या आकारासारखे जे चट्टे असतात हळूहळू मोठ्या प्रमाणात वाढतात. त्यानंतर ते पेरावर जातात, त्याला पेरावर पण असे आकार डोळ्याच्या आकारासारखे किंवा शंकाकृतीसारखे पुढे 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 वाढत जातात आणि संपूर्ण पान करपतो, पेर करपतो. पेर करपल्यानंतर काय होतं की लोंबी जेव्हा येतं किंवा लोंबी निसवतो आपण जे म्हणतो त्या लोंबीवर सुद्धा हा रोग मोठ्या प्रमाणात, लोंबी निसवताना जर हा रोग आला तर ती लोंबी अशी मान टाकल्यासारखी होते आणि ग्रामीण भागात याला मानमोडी सुद्धा म्हणतात. आणि शेवटच्या टप्प्यात काय होतं की लोंबी निसवताना जर हा रोग आला तर फार मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. दाण्यावर सुद्धा असे काळ्या काळ्या कलरचे किंवा रंगाचे डाग दिसतात, त्याच्यामुळे हा रोग असा मोठ्या प्रमाणात येऊ शकतो. आणि मोठ्या प्रमाणात काय होतं की पानामुळे काय होतं की प्रकाश संश्लेषण जे आपण फोटोसिंथेसिस म्हणतो त्याची ॲक्टिव्हिटी कमी होते किंवा ते कमी होते, त्यामुळे आपण त्याला म्हणजे त्या रोगावर नियंत्रण करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने हा रोग आपण ओळखू शकतो. आणि ह्याच्यावर नियंत्रण करायचं झालं तर मी तर सुरुवातीलाच म्हटलं की बारकाईने निरीक्षण करणं फार गरजेचं आहे, बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे, जमिनीची मशागत करणं गरजेचं आहे. उच्च ज्या ह्या रोगाला कमी बळी पडणाऱ्या किंवा रोगप्रतिकारक जाती म्हणतो, जे काय आमच्या रत्नागिरी 8 आहे, कर्जत 1 आहे, अजया आहे, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या किंवा स्वर्णा जी जात आहे ह्या रोगाला कमी बळी पडतात. त्यामुळे अशा रोगप्रतिकारक जाती वापराव्या. जमिनीची मशागत नीट करावी, म्हणजे खोलगट नांगरणी जे मी सांगितलं, कडाकरपाला जे सांगितलं त्या पद्धतीने. पण बीज प्रक्रिया अतिशय महत्त्वाची आहे. त्यांनी 50% किंवा 50% रोग आपण नियंत्रित आणू शकतो. त्याशिवाय ह्याला कडाकरपा कसा होता की तो बॅक्टेरियामुळे होता, जीवाणूमुळे होता. पण हा करपा जो रोग आहे पानावर येतो, पेरावर येतो, हा रोग फंगस म्हणजे बुरशीजन्य रोग आहे. त्याच्यामुळे याला फंजीसाईड वापरायला पाहिजेत. आणि कडाकरपाला अँटीबायोटिक जे स्ट्रेप्टोसायक्लिन सांगितलं, बरेचदा शेतकऱ्यांचा गोंधळ होतो आणि कडाकरपा आणि करपामध्ये हा म्हणजे प्रॉब्लेम होऊ शकतो. ट्रायसायक्लाझोल एक चांगलं औषध आहे किंवा कार्बॅन्डाझिम ज्याला लोकल भाषेत बाविस्टीन म्हणतात, 1 ग्राम प्रति लिटर पाण्यातनं जर गरज असल्यासच फवारणी करावी, अन्यथा नाही.
आमची माती आमची माणसं.
जसं मॅडम ह्या रोगांच्या प्रतिबंधात्मक उपाययोजना तुम्ही सांगितल्या, तसेच आणखी काळजी म्हणून शेतकऱ्यांनी पेरणीपूर्वी भाताच्या बियाणाची कशी काळजी घ्यावी किंवा त्यावर कोणती प्रक्रिया करावी?
पेरणीपूर्वी मी मगाशी सांगितलं की उच्च प्रतीचे बियाणे घ्यावे, चांगल्यात चांगले जे काही ऑथेंटिक आहेत, जसे आता कर्जतला भात संशोधन केंद्र आहे अशा ठिकाणून किंवा चांगल्या ठिकाणून बियाणं खरेदी करणं गरजेचं आहे. त्याशिवाय बीज प्रक्रिया करायची. 3% जे काही मिठाचं द्रावण आहे ह्या द्रावणामध्ये घ्यायचं, पाणी टाकायचं, मिठाचं द्रावण तयार करायचं, त्यात बियाणं टाकायचं, पळींज असेल ते सगळं काढून टाकायचं आणि ते बियाणं 2 ते 3दा स्वच्छ पाण्याने धुवायचं आणि सावलीत वाळवायचं. आणि नंतर मग थायरम किंवा कार्बनडायझिम किंवा ट्रायकोडर्मा कुठलं तरी एक मारायचं, दोन्ही मिक्स करायचं नाही. ट्रायकोडर्मा हे जैविक आहे त्यामुळे हे रासायनिकमध्ये मिक्स करू नये, हे चोळायचं आणि मग त्याची लागवड करायची किंवा पेरणीसाठी वापरायचं. याच्यामुळे आपण 50% जे काही बियाण्याद्वारे रोग पसरतो तो आपण नियंत्रित करू शकतो.
भात पिकावर येणारे हे जे रोग आहेत त्याच्यासाठी एकात्मिक उपाययोजना कोणत्या कराव्यात?
एकात्मिक उपाययोजनेमध्ये सर्वप्रथम जमिनीची चांगली मशागत करावी, खोलगट नांगरणी करावी, जेणेकरून मागील वर्षी जो काही भात घेतलेला होता त्याचे जे काही रोगट धसकट आहेत ते गोळून नायनाट करावा. त्याशिवाय बांधावर जे काही भात शेतीमध्ये धूर, पाकड, लवाळा यासारखे जे तण येतात त्या तणांचा नायनाट करावा. तिसरी गोष्ट म्हणजे बीज उच्च दर्जाचे ज्या रोगप्रतिकारक क्षमता जास्त आहे असे बियाणे घ्यायचे. बियाणे घेतल्यानंतर बीज प्रक्रिया करायची. मुख्यतः अन्य जे काय आपण म्हणतो की नत्राचं प्रमाण अन्नद्रव्य जे काही म्हणतो आपण रासायनिक युरिया म्हणजे सुपला, हे ह्याचं प्रमाण खूप म्हणजे महत्त्वाचं आहे. नत्राचं प्रमाण कधी-कधी खूप जास्त शेतकरी वापरतात, अंदाजे टाकून देतात. त्यामुळे आम्ही शिफारस केलेले नत्र म्हणजे 100 किलो नत्र, 50 किलो स्फुरद आणि 50 किलो पालाश हा एका हेक्टरी जो डोज आहे ह्या प्रमाणात आपण नत्राचं प्रमाण म्हणजे द्यायला पाहिजे. नत्राचं प्रमाण जर जास्त दिलं तर रोगाचं प्रमाण वाढू शकतं. त्यामुळे जे काही अन्नद्रव्य आहे, अन्नद्रव्याचा प्रॉपर म्हणजे युटिलाइज किंवा प्रॉपर वापर, अतिशय जास्त वापर केल्यास नत्राचा रोगात बळी पडतात. शिवाय पाण्याचं नियोजन, कुठे कुठे काय होतं, जिथे दलदलीचा भाग जास्त असतो, जिथे निचरा होत नाही जमिनीचा, त्या ठिकाणी कडाकरपा मोठ्या प्रमाणात येतो. म्हणजे ह्या सगळ्या जेव्हा आपण लावणी करतो तर 2 रोपामधील आणि 2 ओळीमधील आम्ही जे स्टँडर्ड सांगितलं आहे की 20 बाय 15 हे जे अंतर आहे लावणीतलं, ते रोपामधलं ते प्रॉपर ठेवायला पाहिजे. जे आपण लावणी करताना रोपं खुंडतो वरून, ते खुंडायला नको, जेणेकरून त्याला बॅक्टेरिया किंवा जीवाणू आहे ते एंट्री होतात आणि हे सगळं एकत्रित. आणि त्याशिवाय जर गरज, ह्या जर आपण प्रिकॉशन समजा घेतल्या आणि नंतरच गरज पडली तर रासायनिक फवारणी जे काही सांगितलं मी, ट्रायसायक्लाझोल आहे किंवा कार्बनडेझिम आहे, जर बॅक्टेरिया असेल, जर कडाकरपा असेल तर स्ट्रेप्टोसायक्लिन प्लस कॉपर ऑक्झिक्लोराईड याचं कॉम्बिनेशन करून अशा पद्धतीने आपण एकात्मिक नियंत्रण करू शकतो.
कडा करपा आणि करपा याशिवाय पर्णकोश करपा हा रोग कसा ओळखावा आणि त्यावर उपाययोजना कोणत्या कराव्यात?
पर्णकोश करपा हा जनरली काय होतं की पेराच्या खाली जेव्हा पोटरीमध्ये भात असतो किंवा जिथे घन लागवड असते, पर्णकोश करप्याचे लक्षणं जमिनीपासनं होतात. जसे सापाच्या अंगावर कसे चट्टे असतात तशा टाईपचे इझिली ओळखता येतं. खाली तळाशी बघायचं आपल्या जिथे लागवड केली असेल आणि जनरली फुलोरा येतो त्याच्या आधी जर आपण बघितलं की पेराला असे खाली सडल्यासारखे आणि गोलगोल गोलगोल सापाच्या आकारासारखे असे डाग आपल्याला दिसतात आणि ते करप्याचे पानावर येतात, पण हे जमिनीलगत खोडापासनं आपल्याला बघायला मिळतात आणि हळूहळू हळूहळू ते वर आपल्याला असे चढत गेलेले असतात. जनरली सापाच्या अंगावर जसे चट्टे असतात त्या पद्धतीने. त्याच्यामुळे हा रोग जर आला तर फार मोठ्या प्रमाणात, कारण आपलं मूळ कमकुवत करतात, खोड कमकुवत होतं आणि कोलमडतं पीक आणि पूर्णपणे मोठ्या प्रमाणात याचं नुकसान होऊ शकतं.
पर्णकोश कूज या रोगाविषयी आपण काय सांगाल?
पर्णकोश कूज हा एक बुरशीजन्य रोग आहे, ज्याला इंग्लिशमध्ये आम्ही शीतरॉट म्हणतो. जर पीक पोटरीमध्ये असतं ह्यावेळेस जर हा शीतरॉट जर आला हा एक सॅराक्लॉडियम ओरायझी नावाच्या बुरशीमुळे होतो. जेव्हा शेतामध्ये म्हणजे वातावरणात 90% खूप आर्द्रता असते, टेम्परेचर जे तापमान म्हणतो आपण 19 ते 20 किंवा 25च्या दरम्यान असते, खूप आर्द्रता आणि बियाणाद्वारे ह्या रोगाची म्हणजे प्रसार होतो आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. त्यामुळे ह्या रोगाच्या नियंत्रणासाठी सगळ्यात बीज प्रक्रिया करणं महत्त्वाचं आहे. याशिवाय विद्यापीठाने शिफारस केलेले हेक्झॅकोनाझोल 5 EC 5 milli 10 litre पाण्यामध्ये घेऊन ह्याची जर हा रोग आढळला तर ह्याची फवारणी करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने आपण ह्या रोगावर नियंत्रण करू शकतो.
आमची माती आमची माणसं.
मॅडम, आभासमय काजळी हा रोग कसा ओळखावा, त्याची लक्षणे कोणती आहेत आणि त्यावर कोणत्या उपाययोजना कराव्यात, काय सांगाल?
आभासमय काजळी हा रोग हा सुद्धा एक बुरशीजन्य रोग आहे. ह्याची बुरशी वाऱ्यावाटे मोठ्या प्रमाणात प्रसार होते ह्याची आणि बियाणाद्वारे सुद्धा होते. तर हे ओळखण्याचं प्रमुख लक्षण म्हणजे आधी ग्रामीण भागात किंवा हमखास म्हणायचे की ज्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात भाताचं प्रोडक्शन किंवा चांगला भात आला तिथे हा लक्ष्मी रोग म्हणायचे. म्हणजे आपल्या ग्रामीण भाषेतला जर विचार केला तर तिथे ओळखायचं म्हणजे जेव्हा दाणे भरण्याची जेव्हा अवस्था येते, लोंबी भरण्याची दुधाळ अवस्था येते, अशा अवस्थेमध्ये दाण्यावर छोटे छोटे हिरवट अशा गाठी तयार दिसतात. गाठी आल्या आणि त्याचं रूपांतर कालांतराने पिवळ्या कलरचं होतं जर मोठ्या प्रमाणात जर तो रोग आला तर. आणि आपण जर असा प्रेस करून बघितलं तर त्याचा पावडर म्हणजे हे सहज शेतकऱ्यांना ओळखू शकतो. पण ह्याला एक डिसॲडव्हान्टेजेस म्हटलं तरी चालेल की दाणे भरण्याच्या स्टेजला येतो, त्याच्यामुळे याला काही फवारणी करण्याचं पण म्हणजे शक्य होत नाही. आणि त्या स्टेजमध्ये जर फवारणी करून सुद्धा नियंत्रण होईल की नाही ह्याची काळजी असते किंवा होणार की नाही. पण तरी पण ह्याला नियंत्रण करण्याचे जर झाले तर शेतकऱ्यांनी आपल्या शेतात जाऊन निरीक्षण करणं तर गरजेचं आहे. कारण काय होतं की 2-3 पॅनिकलवर किंवा काही ठराविक ठिकाणी जर हा रोग जर असेल तर साधा सोपा उपाय म्हणजे एक प्लास्टिक बॅग घ्यायची आणि कैची घ्यायची आणि ज्या रोगावर हा आभासमय काजळी दिसतो ते जे पॅनिकल किंवा ते जे लोंबी आहे ती त्या प्लास्टिकमध्ये टाकायची आणि कात्रीने ते कापायचं. म्हणजे काय होईल की ते जी गाठ आहे ना, जर आपण हाताने तोडण्याचा प्रयत्न केला तर ती गाठ अशी त्याचा पावडर एकदम त्याचे स्पोर्स सगळे असे पसरतात आणि दुसऱ्या शेतात म्हणजे जाऊ शकतात. त्यामुळे हे मेकॅनिकल जे म्हणतो ना आपण, मेकॅनिकली त्याला आपण नियंत्रण करायचं आणि बीज प्रक्रिया करायची आणि उच्च दर्जाचे बियाणे वापरायचे, कारण हा रोग शेवटी येतो. तर अशा पद्धतीने आपण त्यावर नियंत्रण करू शकतो आभासमय काजळी रोगांवर.
अशा पद्धतीने सर्व रोगराईंचं जे आहे ते आपण शास्त्रीय पद्धतीने लक्षणे ओळखून त्यावर उपाययोजना करू शकतो.
बरोबर.
कार्यक्रमाच्या शेवटी आपण शेतकऱ्यांना कोणता सल्ला द्याल?
कार्यक्रमाच्या शेवटी मला शेतकऱ्यांना एकच सांगावंसं वाटते की जनरली शेतकरी बंधू काय करतात, लावणी करतात, लावणीनंतर कापणीला जातात. तसं न करता त्यांचं लावणीनंतर कमीत कमी 8 दिवसांनी एकदा शेतामध्ये फेरफटका घालायला पाहिजे. सुरुवातीला मी सांगितलंच की चांगल्या दर्जाचे बियाणं घ्यायचं. त्याच्यावर बरेच शेतकरी कोणी आता आमचा सर्वे असतो पण कोणीही बीज प्रक्रिया करत नाही. जे काही बियाण्यासोबत एखादी जर कधी आलं तर लावतात, नाही तर अन्यथा लावत नाही. थायरम म्हणून एक येतं प्रॉडक्ट किंवा केमिकल. तर माझं एक सजेशन आहे की उच्च दर्जाचं बियाणं वापरायचं, त्याला बीज प्रक्रिया करायची किंवा मिठाच्या पाण्याच्या द्रावणामध्ये टाकायचं, म्हणजे जेणेकरून 50% रोग आपण नियंत्रण करू शकतो. नंतर समजा तुम्हाला जमिनीची जी मशागत सांगितलेली आहे ते चांगली करायची, धसकट असतील जुनाट, कारण त्याच्यामध्ये सुप्त अवस्थेत बुरशी आणि जीवाणू राहतात. त्यानंतर जे काही आपलं बांध बंदिस्ती आहे, बांधावर काय होतं की ही जी बुरशी बांधावरच्या तणावर वाढतं, त्यामुळे ते बांधावरील तणाचा नायनाट करायचा. आणि कधी कधी काय होतं की भात शेतीच्या बाजूला झाडं असतात आणि त्या झाडांची सावली असते, ती त्या शेतामध्ये पडता कामा नये, ह्याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायला पाहिजे. आणि वेळोवेळी निरीक्षण करणे, कमीत कमी 8 ते 15 दिवसात आपल्या शेतामध्ये भात शेतीमध्ये फेरफटका घेणे गरजेचं आहे, जेणेकरून कुठला रोग दिसेल तर त्यावर आपण नियंत्रण करू शकतो. तर शेतकऱ्यांना माझं सांगणं एकच आहे की नियमितपणे शेतात जायचं आणि जर अशा पद्धतीने जर तुम्हाला रोग दिसला तर मी सांगितलेले म्हणजे औषधं किंवा बीज प्रक्रिया ह्याच्यावर तुम्ही मारायचं आणि आपल्या शेतात भात पिकाचं मोठ्या प्रमाणात उत्पादन कसं वाढेल ह्या दृष्टीने प्रयत्न करायचा.
नक्कीच शेतकरी बंधू भगिनींनो, तज्ज्ञांनी सांगितलेल्या सल्ल्याप्रमाणे आणि केलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे आपण जर उपाययोजना केल्या तर भाताचे प्रति हेक्टरी उत्पादकता वाढवण्यासाठी आपल्याला त्याचा निश्चितच फायदा होईल. मॅडम, आज आपण इथे आलात आणि आपल्या शेतकरी बंधू भगिनींना अमूल्य असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल Sahyadri वाहिनीच्या वतीने मी आपले मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करते.
धन्यवाद.